पृथ्वीवरी सडे, हा पृथ्वी भूमीवरी सडे केशर कस्तुरी आणि आनंद अंतरी सकळांच्या सकाळ्यांच्या अंतकरणामध्ये आनंद झालेला आहे. मंद मंद पडे पाऊस आणि शिरी छाया करी शेष, हळुवारपणानं पाऊस येत आहे. आणि मग अशा वेळेला शेषानं काय केलं की आपली असणारी ती फणी हा त्या भगवंताच्या डोक्यावर धरलेली आहे. कसे बसे वसुदेव या ठिकाणी यमुनेच्या जवळ आलेले आहे. यमुना माता देखील भगवंताला पाहिल्याच्या नंतर दोही थडा महाराज तुडुंब अशा प्रकारची वाहत होती. श्रावण महिना म्हटल्याच्या नंतर पाऊस होता आणि पावसाळ्यामध्ये नद्या ह्या तुडुंब असतात. यमुना माई देखील तुडुंब वाहत होती. आणि मग लांबूनच यमुनेने पाहिलं की भगवान येत आहे. अगदी यमुना उसळू लागली, पूर चढाला आचाट, जसं देवाला पाहिलं तशीच यमुना वाढू लागली. वसुदेवच या ठिकाणी चिंता करू लागले, परंतु काही हरकत नाही. वसुदेव यमुनेच्या पात्रामध्ये आले. पाय ठेवल्याच्या नंतर यमुना इतकी भरभर वाढू लागली हा की पाय ठेवल्याच्या नंतर गुडघ्या गुडघ्यापर्यंत आली, गुडघ्यापासून कमरेपर्यंत आली, कमरेपासून छातीपर्यंत आली, छातीपासून पार मुखापर्यंत आली आणि आता नाकापर्यंत येणार. परंतु वर कोण होता? जगाचा मालक होता. त्यानं ओळखलं, हा आता जर आपण काही जर केलं नाही तर म्हातारा नाश्त्यावरी जाईन खाली. म्हणून भगवंतानं हा ओळखून घेतलं. न सांगता तुम्हा कळो येते अंतर. भगवंतानी आपला पाय काढला आणि यमुनेमध्ये सोडला. यमुना माईनं दर्शन घेतलं. भरभर या ठिकाणी ती ओसरली. आता का ओसरली, कशी ओसरली, ती का कमी झाली, का वाढली, याला अनेक कारण आहे, हे सांगायचं नाही. हा ओसरली यमुना, ओसरत नाही लवकर, पण आता ओसरली. आणि मग या ठिकाणी वसुदेव भगवान निघलेले आहे. वसुदेव भगवान गेले त्या ठिकाणी गोकुळामध्ये गेले आणि भगवंताला त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि ती माया पाठीमागे घेऊन आले. पुन्हा बंदीशाळेत गेल्याच्या नंतर जसेच्या तसे झाले. वेडे जिथल्या तिथं रडे माया करी आकांत नाम म्हणे उठती दूत. सगळे दूत उठले आणि ओरडायला लागले, हा कंसा कंसा हा उपजला वैरी त्याशी तुरे तोरे मारी. या ठिकाणी वैरी उपजला, आता त्याला मार. आणि मग महाराज या ठिकाणी तो आला, पाहतो तर ती कन्या आहे. मग त्यानं ती घेतली आणि या ठिकाणी अशी आता फिरून आपटणार, ती मारणार. तेवढ्यात तिनं सांगितलं,
तुझा लागी वधी, तुझा लागी वधी, उपजला मध आधी, उपजला मध आधी,
आणि मग या ठिकाणी महाराज तिने सांगितलं की तुला जो तुझा वध करणारा, अरे बाया माणसाशी राजकारण करू नको, तुला मारणारा या ठिकाणी गोकुळामध्ये सुखानं नांदतोय. कंस अधिकच या ठिकाणी भयभीत झाला, इतका भयभीत झाला की आता काय करावं का जेणेकरून आपल्या वैऱ्याचं त्या ठिकाणी हा महाराज निपात होईल अशा प्रकारचा विचार करू लागला. पण ज्या वेळेला आठ वर्षाचे झाले, पण देवकी वसुदेवानं सांगितलं भगवान लहान झाले. आणि मग या ठिकाणी लहान झाल्याच्या नंतर पुन्हा त्या आई वडिलांना चिंता वाटू लागली, कारण हातामध्ये बेड्या, पायामध्ये बेड्या, बंदी शाळेमध्ये सर्वत्र अगदी हा लॉकडाऊनला जशी बंदी होती ना, घराच्या बाहेर सुद्धा निघायचं नाही, अशी त्या बंदी शाळेत त्या हा वसुदेव देवकीला बंदी होती. आणि मग महाराज या ठिकाणी भगवान प्रकट झाले. बोला गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
भगवान प्रकट झाले आणि देवकीने सांगितल्याच्या नंतर लहानही झाले. आणि लहान झाल्याच्या नंतर हा त्यांना चिंता वाटली, कुणाला सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, जनी कंसाशी कळेल माझ्या बाळाशी मारिल. छोट बाळ आहे, कंसाला कळलं तर आता ते ठेवणार नाही. भगवान हसू लागले आणि भगवंतानं सांगितलं, आई मला आता या ठिकाणी ठेवू नका, आता मला कुठे न्या?
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजनेही गोकुळाला, पाव मजनेही गोकुळाला. आनंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजनेही गोकुळाला, मजने गोकुळाला. माया उपजली तेथे, ठेवियानी मज येथे. माया उपजली तेथे, ठेवियानी तेथे. आनंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजनेही गोकुळाला, मजने गोकुळाला.
या ठिकाणी भगवंतानं सांगितलं मला आता इथं ठेवू नका, मला कुठं न्या, नंदाच्या घराला न्या. असं सांगितल्याच्या नंतर आता नंदाच्या घराला जायचं कसं? भगवान रात्री अपरात्री या ठिकाणी जन्माला आलेले आहेत. आणि मग रात्रीच त्या ठिकाणी वसुदेवाने तयारी केली, छोटीशी टोपली घेतली आणि भगवान परमात्मा लहान झालेले भगवान त्या टोपलीमध्ये घातले, टोपलीमध्ये घातले आणि टोपली डोक्यावर घेणार. उचलीला कमळापती पायीचे बंधने गळती. ज्या वेळेला भगवान परमात्मा उचलला, आपोआप त्या असणाऱ्या वसुदेवाच्या हातामधल्या बेड्या पायामधल्या बेड्या गळून पडल्या. आणि मग या ठिकाणी भगवान वसुदेव भगवंताला घेऊन निघलेले आहेत पुढं गोकुळामध्ये पोहोचवण्याकरता. ज्या वेळेला दरवाजाच्या जवळ आले, हा दरवाजांना उघडण्याची गरज नाही. देखताची देवाप्रती हा कवाडे उघडती, देखताची देवाप्रती. हा या ठिकाणी महाराज देवाला पाहिलं आणि दरवाजे आपोआप उघडले. असा एक दरवाजा नव्हता महाराज, त्या बंदीशाळेला अनेक दरवाजे होते. आणि ते दरवाजे कसे होते माहिती आहे तुम्हाला? आपण शिवनेरीला जातो की नाही, शिवनेरीला जुने दरवाजे अजून आहेत पहा तुम्ही. त्या दरवाजावरती लोखंडाचे असे गज आहेत. जर हत्तीने धडक मारली तर हत्ती मेला पाहिजे, पण दरवाजा तुटला नाही पाहिजे. अगदी त्या बंदीशाळेला एवढे भक्कम दरवाजे होते. परंतु भगवान पाहिल्याच्या नंतर दरवाजे उघडले जायचे. दरवाजाला जी द्वारपाळ होती ना, अहो ज्यानं विश्व निर्मिले त्या भगवंताला लीला करायला काय अवघड जातं पण.
काही करा.
माझा कृष्णाचा अवतार आनंद करते यांचा चार चरणाचा असून भगवान परमात्मा गोकुळामध्ये प्रगट झाल्याच्या नंतर गोकुळवासियांना जो आनंद झाला तो आनंद जगद्गुरु कृष्णाचा अवतार होता, होता कृष्णाचा अवतार, म्हणून देवाचा अवतार होता ना, म्हणून घरोघर या ठिकाणी आनंद साजरा करत होते. काय आनंद साजरा करत होते? सदा म्हणजे काय? अखंड. अखंड म्हणजे काय? सर्व काळ. सर्व काळ म्हणजे काय? नेहमी. नेहमी म्हणजे काय? कायम. आता किती सांगू अजून तुम्हाला? असा झाला की तुका म्हणे हाची गोष्ट प्रत्येकाकडं धावता धावता सांगितलेलं आहे. परंतु असे काही विषय तरी सांगता स्वरूपामध्ये कामा या ठिकाणी त्याचा आपण घेणार नाही, थोडस चिंतन करत आहोत. आता गेली आपण कित्येक वर्षापासून हा जवळजवळ काकड्याला आपल्या हा वीस एक वर्ष पंचवीस एक वर्ष होत आली महाराज, हा पंचवीस वर्ष होत आली. प्रत्येक वर्षी मीच तुम्हाला काला सांगतो, बरोबर की नाही? मध्ये आधी एखादा माणूस आला असेल दुसरा, परंतु एवढे ऐकले म्हणून अधिक वेळ घेणार नाही. आपल्याला पुढे प्रसाद खायचा आहे, अनेक पाहुणे आलेले म्हणून वेळ घेणार नाही. महाराज भगवंत ज्या वेळेला गोकुळामध्ये प्रगट झाला, महाराजांनी या ठिकाणी सांगितलं की आनंदी आनंद सर्वत्र झाला. आता भगवान परमात्मा ज्या वेळेला अवताराला येतात त्याला तीन कारण आहेत. पहिलं तर भगवान अवतार कशा करता घेतात, तर या ठिकाणी भक्ताचं संरक्षण, दुसरी गोष्ट जे दुष्ट असतात त्यांचं निर्दळन, आणि तिसरी गोष्ट अशी आहे की धर्माची संस्थापना. विठ्ठल विठ्ठल. भगवान भक्ताचं संरक्षण करतात आणि दुष्टाचं निर्दळन करतात. हे कार्य करत असताना आपोआपच धर्माची संस्थापना होत असते. विठ्ठल विठ्ठल. हा काला जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, हा जो आनंद आहे, हा जो पुऱ्यांचा प्रसाद आहे, हा वैकुंठात नाही, हा फक्त मृत्यू लोकामध्येच आहे. मग तुकाराम महाराज म्हणतात, वैकुंठी तो ऐसे
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
वैकुंठामध्ये हा काला नाही, हा काला फक्त मृत्यू लोकामध्ये आहे. आणि म्हणून स्वर्गीची अमर इच्छिताती देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गामध्ये असणाऱ्या देवानं इच्छा केली की या मृत्यू लोकामध्ये हा नारायण नामे होऊ जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीते. हा कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये भगवंताचं नामस्मरण करू आणि हा काल्याचा प्रसाद सेवन करू, असं स्वर्गामध्ये असणाऱ्या देवानं इच्छा केली. एवढं महत्व या ठिकाणी या काल्याला आहे. म्हणून हा प्रसंग आपण या ठिकाणी हा अगदी थोडक्या वेळामध्ये संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत. विठ्ठल भगवान म्हणतात की मी त्या वेळेलाच अवतार घेतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी पोचते, धर्माची हानी होते, हा या ठिकाणी अघटित अशा प्रकारे घडून येतं, त्यावेळेला भगवान म्हणतात की मला या ठिकाणी अवताराला यावंच लागतं. त्याचं या ठिकाणी ज्ञानोबारायांनी अनुकरण केलं. ज्ञानोबाराय म्हणतात, तये वेळी आपुलेचे कैवारे मी साकार होऊन अवतरे आणि अज्ञानाचे अंधारे गिळोनी घाली. विठ्ठल विठ्ठल. भगवान म्हणतात, आपलंच साकार घेऊन, आपलंच कैवार घेऊन मी साकार होतो आणि मी साकार झाल्याच्या नंतर अज्ञानपणाचा अंधार घातो, घालून टाकतो, संपून टाकतो आणि ज्ञानाचा प्रकाश देतो. हे कार्य भगवंताचं आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि मग असं म्हटल्याच्या नंतर भगवंताला हसू आलं. अरे म्हटले हा ना, मग भगवंत हसू लागले. म्हटले हे पहा, त्या अवतारामध्ये तू लहान होता, परंतु आता असं कर बाबा, पूर्वी तू अनुज झालाशी कनिष्ठ, सोशेले कष्ट मजसवे, पण आता तू वडील होई गा सर्वज्ञ आणि पाळीन मी आज्ञा तुझी बारी. आता तू काय कर, तू थोरला हो, तू मोठा हो, तू सांगायचं आणि मी ऐकायचं, असं त्यांचं अवतार घ्यायचं ठरलं. आणि पुढे असा प्रसंग झाला की या ठिकाणी वसुदेव आणि देवकीचं लग्न ठरलं. वसुदेव देवकीचं लग्न ठरल्याच्या नंतर देवकीचा असणारा भाऊ कंस, कंसानं आपल्या बहिणीचं लग्न म्हणून इतकं लग्न थाटामाटात केलं महाराज, इतकं थाटामाटात केलं की त्या ठिकाणी अनेक प्रकारचे हत्ती, घोडे, अंबाऱ्या अशा प्रकारे त्या कंसानं त्या असणाऱ्या बहिणीचं लग्न ठरवलं. पण त्या लग्नामध्येच या ठिकाणी महाराज पुन्हा आकाशवाणी झाली आणि कंसाला या ठिकाणी सावध केलं. त्या आकाशवाणीनं आकाशाची वाणी सांगत असे कंसा,
आकाशाची वाणी सांगत सेवका, आकाशाची वाणी सांगत सेवका, आकाशाची वाणी सांगत सेवका, आणि हा भगवंता बोलण्याचा बोलण्याचा
ठिकाणी जिचा आठवा मला मारणार आहे ना, कंस म्हणजे तो कंसच होता महाराज. मनामध्ये विचार आला, आठवाईचा जन्माला येणार, मला मारणार, डोकं लावलं महाराज त्याने. कंसानं डोकं लावलं म्हणजे हिलाच मारून टाकू, म्हणजे आठवा यायला नको आणि पहिलाही यायला नको. विठ्ठल विठ्ठल. बंदी शाळेत ठेवल्याच्या नंतर त्या असणाऱ्या देवकीला पहिलं मूल झालं. पहिलं मूल झाल्याच्या नंतर मुलगा असं छोटं मूल गोंडस होतं महाराज, कुरळे कुरळे केस, हा त्या ठिकाणी ते मुलग झालं. मुलगा झाल्याच्या नंतर लगेच दूतांनी सांगितलं की या ठिकाणी देवकीला मुलगा झालेला आहे, म्हणले घेऊन या. ते असणारं मुलगा नेलं कंसाकडं. कंसानं पाहिलं, आता कंस होता, दुष्ट होता, परंतु लहान बालक पाहिलं ना त्याच्या सुद्धा अंतःकरणामध्ये प्रेम भरून आलं. त्याला असं वाटलं हे छोटं बालक आहे, दिसायला किती गोंडस आहे, हे पहिलंच आहे. आपला जो शत्रू आहे ना तो आठवा आहे, तेव्हा हे जाऊ द्या म्हणले, याची आपल्याला काही गरज नाही. आणि मग असं म्हटल्याच्या नंतर मग पहा तुम्ही, असं जर तो पुण्य करत गेला असता तर त्याचं पाप पूर्ण झालं नसतं, आणि त्याचं जर पाप पूर्ण झालं नसतं तर तो कंस या ठिकाणी मेला नसता. म्हणून या ठिकाणी तिन्ही लोकांमध्ये ज्यांचं भ्रमण आहे ते नारद महर्षी तेवढ्यात त्या ठिकाणी आले. नारायण नारायण, हा, आणि त्या ठिकाणी समोर आले, म्हणले कंसा काय झालं? अहो म्हटले मला मारणारा आठवा आहे, हे तर पहिलंच आहे, म्हणून याला काय नाही, याला जाऊ दे म्हटले. त्यावेळेला नारद महर्षीने सांगितलं, म्हटले कंसा येडा झाला का काय? म्हणले अरे हे देवाचं गणित आहे बाबा, हे देवाचं गणित कुठून सुरू होईल आणि कुठे संपल हा हे सांगता येत नाही. म्हणून ज्या वेळेला आपण पहिल्या बोटापासून मोजू लागलो एक दोन तीन चार पाच असे आठ, आणि पुन्हा आठवा जर पहिला धरून मागे मोजा आलो तर पहिला देखील आठवा होऊ शकतो. म्हणून वधी बालकाशी ठेवू नको. श्रीकृष्णांनी अनेक सौंगडे तयार केली आणि त्या सौंगड्यांना सांगितलं, आता इतक्या लवकर लहान मुलं मोठाली होत नाही बरं का, पण मी करतो. आता पाच मिनिटं राहिले, सव्वा सातला आपल्याला संपवायचंय. म्हणून भगवान मोठेही झाले, रांगही लागले, गोपाळही जमा केले, खोड्याही केल्या आणि पुन्हा या सगळ्या खोड्या घेऊन गवळणी यशोदेच्या घरी सुद्धा येऊ लागल्या. विठ्ठल विठ्ठल. आणि मग यशोदेला सांगू लागल्या, तेव्हा यशोदा म्हणू लागली, पाच वर्षाचे माझे बाळ अंगणी खेळ खेळे, हा का लटकच घेता आळगे गोकुळच्या नारी, हा श्रीरंग माझा वेडागे, याला नाही दुसरा जोडागे, तुम्ही याची संगती सोडागे गोकुळच्या नारी. हा तुम्ही सर्व आहेत ना, हा ढालगजा आहेत, हा तुम्ही याच्यावरती आळ घेत आहात, हा तसा माझा पोरगा नाही. खरं वास्तविक जर पाहिलं हा तर कोणतीही आई अशी नाही की तिला किती खोडकर पोरगा असलं तर ती कधी म्हणत नाही माझं पोरग खोडकर आहे, तिला त्याच्याविषयी प्रेमच असतं. म्हणून तो भगवान कृष्णाचा अवतार होता. तुकोबाराय म्हणतात होता कृष्णाचा अवतार आनंद करती घरोघर. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
भगवान झाल्याच्या नंतर या ठिकाणी यशोदेनं सांगितलं, पाच वर्षाचा माझा बाळ आहे, हा चोरी करण्यासारखा नाही. परंतु भगवंत हुशार होते. भगवंतानं याल तरी यारे लागे, आवरे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, पुढे म्हणाल तो वरी. भगवंतानं काय केलं की सगळे सवंगडी जमवले आणि मग या ठिकाणी चोरू हा चोरी करायला ते जाऊ लागले. आता चोरी करण्याकरता आता जे जे चोर आहे हे चोर काही चोरी करण्याकरता तलवार असती, भाले असतात, अनेक शस्त्र असतात. आता मला एवढी नावं माहीत नाही, मी काही दरोडेखोर नाही हा, परंतु चोरी करायचं म्हटल्यावर अशी हत्यारं लागतात. पण भगवंतानी या ठिकाणी माती घेतली, सराटे घेतले, या सगळ्या गोष्टी का घेतल्या, कशा घेतल्या एवढं आपल्याला पाहायचं नाही. परंतु येणे माझे कवाड उघडिले, हा येणे शिंके व तोडिले, दया दुधाते बक्षिले, उलंडिले ताकाते.
तोडिले दया दुधाते भक्षिले म्हणजे ताकाते
गवळणी सांगू लागल्या. उघडल्याच्या नंतर माझं दही दूध शिंक्यावर होतं, पण याने शिंक सुद्धा तोडलं. शिंके तोडल्याच्या नंतर अगं दही दूध खायचं यशोदे, परंतु शिंके कशाला तोडायचं? शिंके तोडिले हा, आणि जेवढं राहिलं ना मग खाऊन तर निघून जावं ना यशोदे. पण यांनी काय दिलं की दया दुधाते उलंडिले, हा ताकाते उलंडिले, सांडून सुद्धा दिले यशोदे. खायचं तर खाऊ दे, पण सांडवायचं कशाला? अशी पहिली गवळण हा यशोदेला सांगू लागली. यशोदेला वाटलं पोर तर आपलं शांत दिसतंय, आणि गवळणी तर या ठिकाणी गाराणं घेऊ लागल्या. एक गवळण या ठिकाणी हा म्हणायला लागली, यशोदे लाडका कानाबाई तुझा तुला गोड वाटे, याच्या खोड्या किती सांगू मही पत्र सिंधू आटे.
ही पत्र सिंधू आटे
गवळण सांगू लागली, यशोदे हे तुझं लाडका आहे ना, हा लाडका हा काना तुझा तुला गोड वाटे.
वाटे.
हा किती खोड्या सांगू हा की मही पत्र सिंधू आटे ही संपूर्ण पृथ्वीचा कागद केला. हा त्याचबरोबर या ठिकाणी समुद्राची शाही केली आणि प्रत्यक्ष सरस्वती माता लिहिण्याकरता बोलवली ना तरी याच्या खोड्या संपवायच्या नाही. ती कुठं सांगून जाते नाही तर तिसरी गवळण आली आणि ती सांगू लागली, यशोदे हा आता या ठिकाणी फार झालं, किती सांगावं, किती वेळा सांगावं, आवरी आवरी आपुला काना.
अजूनही लाज का नहे म्हणा, हा या ठिकाणी तुझा कान्हा आवर आवर यशोदे नाशिलेल्या अमुच्या सुना. आणि म्हणून आता याच्या खोड्या किती सांगू. गोकुळी राहावे का जावे यशोदे कृष्णाला सांगावे, यशोदे कृष्णाला सांगावे, यशोदे कृष्णाला सांगावे, यशोदे राहावे का जावे.
गोधने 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 सारंग
चारण्याकरता या ठिकाणी निघलेले आहे. खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी चारित असे धेनू सावळ्या जगजेठी. भगवान परमात्म्याने गायी घेतलेली आहे, खांद्यावरती कांबळी आहे, हातामध्ये काठी आहे आणि यमुनेच्या तीरावर भगवान गायी घेऊन चारण्याकरता निघालेले आहेत. गायी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. भगवान त्या ठिकाणी गायी यमुनेच्या काठावरती चरत आहेत. सर्व संगडी जमा केलेले आहेत, बरोबर आहे. आता लहान मुलं म्हटल्यावर ते खेळ मांडणारच ना हो. आणि म्हणून भगवंतानं गायी चरण्याकरता सोडलेले आहे, आपले सवगड्यांना घेतलेलं आहे आणि अनेक प्रकारचे त्या ठिकाणी खेळ खेळलेले आहेत. चेंडू नगाऱ्या, हुतुतू, विटी दांडू, अनेक खेळ. एक एक प्रमाण घेतलं तरी दोन तास जातील, पण आपल्याला ते घ्यायचं नाही. असे अनेक प्रकारचे खेळ खेळले त्या ठिकाणी कालिया मर्दन केलं आणि हे सगळं झाल्याच्या नंतर जवळजवळ सव्वा सातच्या पुढं काटा चाललेला आहे. बाळासाहेबांनी अगोदर सांगितलेलं हा, आणि खरोखर आठ दिवसामध्ये एक मिनिटही कीर्तन सुरू करण्याला उशीर झाला नाही आणि संपवण्याला सुद्धा उशीर झाला नाही. आता मी जर पाच मिनिटं वाढाव घेतले तर तो अगोचरपणा होईल, म्हणून मी सुद्धा होता होईल तेवढं हा सव्वा सात वाजले एकच मिनिटात. आणि म्हणून खेळ भगवंताने त्या ठिकाणी केलेले आहेत आणि खेळ खेळून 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 या ठिकाणी भगवंताला गोपाळांना भुका लागलेल्या आहे, दुपार झालेली आहे, बारा वाजलेले आहे, भगवंताच्या डोक्यावर सूर्य आलेला आहे. त्यावेळेला गोपाळांनी सांगितलं, भगवान हा कृष्णा, आता या ठिकाणी सकाळपासून गायी वळलेल्या आहेत, अनेक प्रकारचे खेळ झालेले आहेत, खेळून खेळून काय या ठिकाणी भूक लागलेली आहे. आता काय कर की आपण या ठिकाणी रानामध्ये आणलेल्या ज्या शिदोऱ्या आहेत त्या शिदोऱ्या आपण एकत्र करू. आणि मग भगवंताने सांगितलं, बाबा हो, पेंद्या वाकड्या बोबड्या जेवढे काय होते आता आपण भागवतामध्ये पात्र केलेली पाहिली. असं भगवान कृष्णाचे सवंगडी होते. त्या सवंगड्याला सांगितलं, बाबा आणा शिदोरी माझी आहे तैशी पाहे नाही तरी घरा जाई, तुमची माझ्यासारखी पाहिजे. गोपाळ म्हणले, देवा तू भगवान आहे, तू सार्वभौम राजा आहे, तुझ्यासारखी आमची शिदोरी नसणार आहे, तुला आम्हाला सामील करून घ्यावा लागेल. सर्व असणाऱ्या शिदोऱ्या हा या ठिकाणी आलेल्या आहे, एकत्र केलेल्या आहेत. भगवान गोपाळ चहू बाजूने बसलेले आहेत. हा आणि मग भगवान कृष्ण मध्यस्थी त्या ठिकाणी आहे. सर्वांचं या ठिकाणी तो असणारा शिदोरी आहे ते एकत्र केलेले आहे. आणि मग म्हणतात की तो त्या शिदोऱ्या एकत्र केल्याच्या नंतर तो जो काला आहे तो भगवान हा या ठिकाणी वाटू लागलेले आहे. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव. गोकुळी जन्मला दुष्टाच्या काप सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करते घरोघर, सदा नामवाचे गाते, प्रेमे अखंड नाचते, तुका मने हरती दोष, आनंदाने करते ओश, यथामती यथा अवकाश. आपण या ठिकाणी हा कीर्तन आपलं संपलेलं आहे.
तुरी होत तिघाचे निगडी. वाहनीच्या धारा घ्या रे डोहीच्या कुंभरा. तुका म्हणे हाती टोका आणि करुणे निधी. वाटोया उत्तम लोका उत्तम लोका दाखवू. वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी मिळता. वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. बळी मिळता. वाटो एकमेका वैष्णविका संभ्रम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
शिवारी माझी आस.